इचलकरंजी महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस, बरगे मळा येथे शिवप्रतिष्ठानतर्फे भाजपचा संवाद मेळावा उत्साहात संपन्न. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रचाराने जोर धरला असून आज बरगे मळा परिसरात शिवप्रतिष्ठान या मंडळातर्फे भाजपचा संवाद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या संवाद मेळाव्यास भाजपचे अधिकृत उमेदवार राजू आप्पासो पुजारी, तेजश्री अमृत भोसले, ज्योती नागेश पाटील आणि संतोष बाबूराव शेळके उपस्थित होते. उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत आपल्या विकास कामांचा आढावा मांडला. यावेळी पैलवान अमृतमामा भोसले, नागेश पाटील, गणेश पाटील, सूरज मगदूम आणि सचिन यमगर हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान उमेदवारांनी सांगितले की अवघे दोन दिवस मतदानाला उरले असून नागरिकांनी आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करावे. परिसरातील ड्रेनेज, बोर, लाईट आणि गटारीची कामे अंतिम टप्प्यात असून लवकरच पूर्ण केली जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी नागरिकांनीही ठामपणे आपला पाठिंबा दर्शवत सांगितले की या भागात विजय हा भाजपच्या चारही उमेदवारांचाच आहे, तुम्ही कोणतीही चिंता करू नका. शिवप्रतिष्ठान ग्रुप व परिसरातील नागरिक मोठ्या उत्साहात या संवाद मेळाव्यास उपस्थित होते.